नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बारीक असणाऱ्या महिलांना आपण थोडे जाड असावे असे वाटते आणि जाड महिलांना आपण बारीक असतो तर किती छान दिसलो असतो असे वाटत असते. साड्यांप्रमाणे कुर्तीमध्ये खूप प्रकार आलेले आहेत. स्त्रिया कुर्तीमध्ये खूप कम्फर्टेबल असतात. मग त्या ऑफिसला जाणाऱ्या असू दे किंवा गृहिणी किंवा कॉलेज गर्ल, सगळ्याच डेली यूजसाठी कुर्ती वापरतात. कुर्तीमध्ये भरपूर प्रकार असले तरी आपल्या बॉडी शेपप्रमाणे योग्य प्रकारची कुर्ती निवडणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. जर तुमचं वजन जास्त असेल तर शक्यतो तुम्ही शॉर्ट कुर्ती घालणे टाळा. ह्याने तुमच्या मांडीचा भाग हा जास्त जाड दिसतो. तुम्ही स्टायलिश आणि सुंदर दिसण्याऐवजी आणखीन जाड दिसता. जर तुम्हाला शॉर्ट कुर्ती घालायला आवडत असतील तर त्यावरती तुम्ही ब्लॅक कलरची जीन्स घाला. ब्लॅक कलर्समध्ये सुद्धा तुम्ही स्लिम दिसू शकता किंवा प्लाझो घालू शकता. वजन जास्त असलेल्या महिलांनी जास्त सैलसर किंवा जास्त घट्ट असे दोन्ही प्रकारचे कपडे घालणे टाळावे, कारण या दोन्ही प्रकारच्या कपड्यामध्ये तुम्ही अधिक जाड दिसू शकता. तुम्ही तुमच्या फिटिंगनुसार योग्य ते कपडे निवडा. जर तुमची अपर बॉडी खूप हेवी असेल, ब्रेस्ट लाईन खूप हेवी असेल तर तुम्ही फ्रंटला योक डिझाईन्स असलेले कुर्ती निवडा, जेणेकरून ते तुमचा एरिया आहे तो स्लिम आणि सुंदर दिसेल. योक डिझाईनच्या कुर्ती घातल्यामुळे तुमची ब्रेस्ट लाईन ही स्लिम दिसते. जर तुमचं वजनही जास्त असेल आणि उंचीही कमी असेल तर तुम्ही क्लोज नेक किंवा कॉलर नेकची कुर्ती घालणे टाळा. ह्याने तुमची मान पूर्णपणे झाकली जाते आणि तुम्ही आणखीन जाड दिसायला लागता. व्ही नेक, राऊंड नेक किंवा मोकळ्या गळ्याचे ड्रेस घाला. ह्यामुळे तुम्ही उंच, स्लिम आणि स्टायलिश नक्कीच दिसाल. कोणतेही नवीन ड्रेस घेताना ट्रान्सपरंट किंवा पातळ फॅब्रिक म्हणजे अंगाला चिकटतील असे फॅब्रिक न निवडता चांगल्या फॅब्रिकमध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुम्ही कम्फर्टेबलही राहाल आणि स्टायलिशही दिसाल. जर तुम्हाला पोट नसेल तर तुम्ही साईड कट कुर्ती यूज करू शकता, पण जर तुमची लोअर बॉडी ही जास्त हेवी असेल तर तुम्ही फ्लेअर्ड, अनारकली किंवा अम्ब्रेला कट कुर्ती यूज करा. अशा फ्लेअर्ड कुर्तीमुळे तुमचं पोट हाईड होतं, तसेच मांड्यांचा भाग झाकला जातो, त्याने तुम्ही स्लिम आणि सुंदर दिसता. जर तुमचं वजन जास्त असेल तर तुम्ही कोणतीही कुर्ती निवडताना आपला कोणता पार्ट हा जास्त हेवी आहे त्यांना कव्हर करतील अशी कुर्ती निवडा. तुम्ही अगदी पंजाबी कुर्तीपासून ते इंडो वेस्टर्न ड्रेससुद्धा स्टाईल करू शकता. आपण जाड आहोत हा न्यूनगंड न बाळगता ट्रेंडिंग, स्टायलिश आणि फॅशनेबल कुर्ती यूज करा, जेणेकरून तुम्ही स्मार्ट आणि स्लिम दिसाल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.